नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. औरंगजेबाची कबर आम्ही उखडून टाकू असा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेला आहे आणि त्यावरून राज्यातलं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये औरंगजेब आणि मराठेशाहीचा इतिहास याची जोरदार चर्चा सुरू आहे. याला निमित्त झालं ते छावा चित्रपटाचं. छावा चित्रपटाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्यासाठीचं बलिदान, त्यांनी केलेला अपूर्व त्याग आपल्या सगळ्यांच्या समोर पुन्हा एकदा आला. पण त्याचबरोबर स्वतःला शहेनशहा आलमगीर म्हणवणारा औरंगजेब किती क्रूर कर्मा होता हे सुद्धा सगळ्यांच्या समोर आलं. औरंगजेबानं संभाजी महाराजांचा जो अनन्वित छळ केला आणि त्यानंतर त्यांची हत्या केली, हा इतिहास बघून सगळ्यांचंच म्हणजे फक्त मराठी माणसांचंच नाही तर पूर्ण भारतीयांचं किंवा जो जो ही कहाणी बघेल त्यांचं हृदय अक्षरशः हेलावून गेलेलं आहे. आणि म्हणून त्यानंतर औरंगजेबाच्या बद्दल बऱ्याच चर्चा महाराष्ट्रामध्ये झडतायत, त्याच्यावरून राजकारण सुद्धा सुरू आहे. आधीचं औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, या छत्रपती संभाजीनगरच्या जवळ एक गाव आहे खुलताबाद. औरंगजेबाची जी कबर आहे ज्याच्यावरून सगळा वादंग सुरू आहे ती कबर आहे खुलताबादमध्ये. आणि ही खुलताबाद मधली कबर जी आहे ती आम्ही उखडून टाकू असा इशारा बजरंग दल, विश्व हिंदू परिषद अशा हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेला आहे. एवढंच नव्हे तर ही कबर जर सरकारनं उखडून टाकली नाही, त्याच्यावर काही कारवाई केली नाही तर बाबरी मशिदीप्रमाणे घटना इथे घडेल आणि याच जशी Babri Masjid पाडण्यात आली त्याचप्रमाणे औरंगजेबाची कबर जी आहे ती खुलताबाद मधून उखडून टाकण्यात येईल असा थेट इशारा या हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेला आहे. जेव्हा या सगळ्या वादाबद्दल चर्चा सुरू झाली त्याला निमित्त ठरलं समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमींचं. छावा चित्रपटाच्या नंतर अबू आझमींनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं. तुम्ही औरंगजेबाबद्दल काहीही म्हणा पण औरंगजेब हा कुशल शासक होता असं अबू आझमी म्हणाले आणि यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची राळ उठवली. एवढंच नव्हे तर सरकार सुद्धा औरंगजेबाच्या विरोधामध्ये वातावरण तापवण्यामध्ये जबाबदार ठरलेलं आहे इथे. आणि औरंगजेबाची ही कबर आहे ती आम्ही उखडून टाकू, आम्ही त्याच्यावर कारवाई करू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले. सरकारनेच अशी अधिकृत भूमिका घेतल्यानंतर तर विरोधक आणि राज्य सरकार यांच्यामधलं राजकारण तापलेलं आहे. जी कबर खुलताबादला औरंगजेबाची आहे त्याचं नेमकं काय करायचं हा प्रश्न आता सगळ्यांच्या समोर आहे. पण पहिल्यांदा आपण बघूया की औरंगजेबाची ही कबर जी आहे ती खुलताबादला का बांधण्यात आली.
औरंगजेबाची कबर खुलताबादला जी बांधण्यात आली तिथे आता कडेकोट सुरक्षा बंदोबस्त आहे, तिथे कुणालाही जाऊ दिलं जात नाहीये. उगाचच बाबरी मशिदीसारखा वादंग पुन्हा होऊ नये, वातावरण भडकू नये याची काळजी घेतली जाते. पण औरंगजेबाच्या कबरीच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था पुरवावी लागते हे दुर्दैव आहे, असं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. सतराशे सात साली औरंगजेबाचा महाराष्ट्रामध्येच मृत्यू झाला. नगरमधल्या भिंगार किल्ल्याच्या वर औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्याची ही कबर जी आहे ती खुलताबादला बांधण्यात आली. औरंगजेबाला मराठेशाही नेस्तनाबूत करायची होती, दख्खनमध्ये आपली सत्ता प्रस्थापित करायची होती. पण संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सुद्धा तारा राणी, छत्रपती राजाराम महाराज यांच्या काळामध्ये संताजी धनाजींनी दिलेला लढा आणि मावळ्यांनी दिलेला जो लढा आहे त्याच्या पुढे औरंगजेब हतबल झाला. त्याला आपला अंत स्पष्ट दिसू लागला. हा औरंगजेब दख्खनच्या दख्खनवर स्वारी करण्याच्या हेतून, इथली सगळी सत्ता नेस्तनाबूत करण्याच्या हेतून आला होता. त्याला दिल्लीला परत जायचं होतं, पण दिल्लीला आपण परत जाऊ शकणार नाही असं त्याच्या लक्षात आलं. त्यांनी आपलं इच्छापत्र लिहिलं आणि त्यामध्ये आपली कबर जी आहे ती खुलताबादला आपल्या गुरूंच्या जवळ बांधण्यात यावी असं औरंगजेबानं लिहिलेलं आहे. खुलताबादला अनेक सूफी संतांच्या सुद्धा समाधी आहेत. असं म्हणतात की औरंगजेबाला आपली कबर अतिशय साधेपणानं बांधावी असं वाटत होतं. एवढंच नव्हे तर मुघल साम्राज्याचा जो खजिना आहे त्यामधला एकही पैसा या कबरीसाठी वापरला जाऊ नये अशी औरंगजेबाची इच्छा होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे औरंगजेब आपल्या डोळ्यासमोर येतो तो क्रूरकर्मा म्हणून अर्थातच येतो, पण त्याचबरोबर औरंगजेब टोप्या विणायचा किंवा कुराणाच्या प्रती हस्ताक्षरामध्ये लिहून काढायचा, याच्यामधून जो पैसा मिळालेला होता त्या पैशातून आपली कबर बांधली जावी अशी औरंगजेबाची इच्छा होती आणि त्याच्या इच्छेनुसार ही कबर खुलताबादला बांधण्यात आली. अतिशय साधेपणानं तिथे फक्त कबरीवर कधी कधी पांढरी चादर पसरलेली असते असं तिथे जाऊन आलेले लोक सांगतात. त्याच्याबरोबरच कबरीवर एक सब्जाचं झाड सुद्धा आहे. पण आता मात्र धार्मिक राजकारण, त्याचबरोबर इतिहासावरून झालेली उलटसुलट चर्चा यामध्ये हे ठिकाण चांगलंच गाजतं आहे. औरंगजेबाच्या बद्दल औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचा कोणाचाही हेतू नाही, पण तरी सुद्धा भारताच्या इतिहासामधली एक अतिशय महत्त्वाची व्यक्ती म्हणून औरंगजेबाकडे पाहिलं जातं. अगदी नरहर कुरुंदकर यांच्यासारखे अभ्यासकही म्हणायचे, जर छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील तर आधी आपण शहेनशहा औरंगजेबालाही समजून घेतलं पाहिजे. त्याच्या सैन्याची एवढी मोठी व्याप्ती होती, एवढा खजिना होता, भारतभरामध्ये त्याची सत्ता पसरलेली होती आणि अशा या औरंगजेबाला तिजभर म्हणवल्या जाणाऱ्या स्वराज्यातल्या मावळ्यांनी कशा प्रकारे झुंज दिली हे जर आपण पाहिलं तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची थोरवी कळते, मराठेशाहीची थोरवी सुद्धा कळते. औरंगजेब हा क्रूरकर्मा होता, मुघल प्रशासक होता, शासक होता आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याची कबर पाहिजेच कशाला असा सवाल हिंदुत्ववादी संघटनांनी उपस्थित केलेला आहे. सरकारमध्ये मग भाजप सत्ताधारी असो किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असो, त्यांनी सुद्धा ही भूमिका घेतलेली आहे की ही औरंगजेबाची कबर जी आहे ती उखडून टाकली पाहिजे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जरी महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे राज्य सरकारच्या हद्दीमध्ये ही कबर जरी असली तरी ही कबर पुरातत्व खात्याच्या अखत्यारीमध्ये येते आणि पुरातत्व खातं हे केंद्राकडे आहे. त्याबरोबरच औरंगजेबाच्या चरित्राचा अभ्यास करण्यासाठी अनेक इतिहासकार, संशोधक भारतामध्ये येत असतात. औरंगजेब ही फक्त भारताबद्दलचं एक व्यक्तिमत्व नाहीये, तर आंतरराष्ट्रीय इतिहासामध्ये, जागतिक इतिहासामध्ये औरंगजेबाची कार्यशैली असेल, त्याचं व्यक्तिमत्व असेल, या सगळ्याची नोंद इतिहासकारांनी घेतलेली आहे. एकीकडे औरंगजेबाला मुस्लिम धर्माचा सच्चा पाईक म्हणून गौरवण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे अनेक इतिहासकारांचं मत असं आहे की औरंगजेब अतिशय पाखंडी होता आणि आपली सत्ता स्थापन करण्यासाठी त्याने धर्माचा फक्त वापर केला आणि यामुळेच औरंगजेब हे इतिहासातलं सगळ्यात वादग्रस्त व्यक्तिमत्व आधीच आहे आणि त्यामुळेच कुणीही स्पष्टपणे भूमिका घ्यायला तयार नाही. तरी सुद्धा सरकारने ही भूमिका घेतल्यानंतर शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, त्यांनी मतं मांडलेली आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे, शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे नेते रोहित पवार यांनी असं म्हटलेलं आहे की औरंगजेबाची ही जी कबर आहे ती मराठेशाहीच्या शौर्याची एक उत्तम अशी निशाणी आहे. जेव्हा जेव्हा इतिहासकार इथे येतील आणि खुलताबादच्या कबरीला भेट देतील तेव्हा तेव्हा मराठेशाहीनं सलग सत्तावीस वर्ष औरंगजेबाशी कशी झुंज दिली, संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सुद्धा न हरता मावळे कसे लढत राहिले, तारा राणीनं इथेच तिच्या शौर्याची कथा कशी लिहिली, याच्या सगळ्या आठवणी इतिहासकारांना शोधाव्याच लागतील आणि त्यामुळेच मराठेशाहीच्या शौर्याची निशाणी म्हणून औरंगजेबाची ही कबर इथे असणं सगळ्यात महत्वाचं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किंवा काँग्रेसला मुस्लिमांचा पुळका असल्यामुळे ते औरंगजेबाची कबर इथे ठेवावी असं म्हणतायत, असा आरोप सत्ताधारी भाजपनं केलेला आहे.
त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी असं म्हटलेलं आहे की कुठल्या ना कुठल्या मार्गानं इतिहासावर चर्चा घडवून आत्ताच्या प्रश्नांवरून जनतेचं लक्ष दूर सारायचं म्हणून ही सरकारची शक्कल आहे. त्यांच्या मते महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, रोजगार हे प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे आहेत आणि हिंदू मुस्लिम तेढ पसरवून आपण महाराष्ट्रामधला सामाजिक सलोखा सुद्धा हरवून बसणार आहोत. जर कारसेवक बाबरी मशिदीची आठवण करून इशारा देत असतील, आंदोलनाचा इशारा देत असतील, तर थोडं आठवून बघा, Babri Masjid पडल्यानंतर मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, त्यामध्ये कितीतरी निरपराध लोकांचा बळी गेला, अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाही. त्याच्यानंतर मुंबईमध्ये हिंदू मुस्लिम दंगली उसळल्या, या हिंदू मुस्लिम वादाचा राजकारणासाठी वापर केला गेला. पण या इतिहासामधून आपण काही शिकणार आहोत की नाही, का पुन्हा एकदा बाबरी मशिदीच्या वाटेनच हिंदू संघटनांना जायचं आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. औरंगजेबाची कबर जी आहे ती एक ऐतिहासिक ठिकाण आहे. हे अगदी खरं आहे की ज्या पद्धतीनं औरंगजेब संभाजी महाराजांचा त्याने जसा छळ केला, शिवाजी महाराजांना आग्र्याला नजरकैदेत ठेवलं, त्यामुळे मराठेशाहीच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर औरंगजेब पूर्णपणे खलनायक आहे. पण तरी सुद्धा हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. खुलताबादची कबर हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे, हे आपण विसरता कामा नये. आणि त्यामुळेच शिवजयंतीच्या निमित्ताने पुन्हा एकदा हिंदुत्ववादी संघटनांनी हा इशारा दिलेला आहे. ते सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. सरकार सुद्धा त्यांची बाजू घेत औरंगजेबाची कबर हटवायचा प्रयत्न करताय. हिंदू मुस्लिम तेढ वाढत चाललेली आहे. अशा स्थितीमध्ये आपण जबाबदारीनं इतिहासाकडे पाहणार आहोत की नाही, हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. औरंगजेबाची कबर तिथे असावी का? औरंगजेबाच्या एकूण इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? औरंगजेबाचं चरित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, मराठेशाहीचा इतिहास आपण किती वाचला आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.